आदिवासी बहुल जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नंदुरबार जिल्ह्यातील शाळेत आदिवासी विकास निधी अंतर्गत दिल्या जाणाऱ्या सुवर्ण महोत्सवी शिष्यवृत्ती योजनेत मोठ्या प्रमाणात अपहार झाल्याची बातमी समोर येते. या शाळेतील आदिवासी विद्यार्थ्यांना शासनामार्फत दिल्या जाणाऱ्या सुवर्ण महोत्सवी शिष्यवृत्तीमध्ये मोठ्या प्रमाणात अपहार झाला असून शाळेचे संचालक व मुख्याध्यापक यांनी संगनमत करून सदर शिष्यवृत्तीचे पैसे लाभार्थी विद्यार्थ्यांच्या बँक खात्यावर जमा न करता संस्था चालक व मुख्याध्यापक यांच्या ओळखीच्या व्यक्तींना विद्यार्थ्यांचे बनावट पालक दाखवून त्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात आले आहेत. विशेष म्हणजे मागील 2-3 वर्षापासून त्याच त्याच व्यक्तींच्या खात्यावर पैसे जमा केले जात आहेत. आदिवासी जिल्हा असून आदिवासी विद्यार्थ्यांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी जातीने लक्ष देऊन शाळेचे संस्था चालक व मुख्याध्यापक यांच्या विरोधात काय कारवाई करतात व आदिवासी विद्यार्थ्यांना त्यांच्या हक्काचे पैसे मिळवून देतील का, याकडे संपूर्ण जिल्ह्यातील नागरिकांचं लक्ष लागून आहे. तरी शासनाच्या आदिवासी विकास निधीत होणारा गैरव्यवहार थांबवून लाभार्थी विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ त्वरित मिळावा अशी मागणी नागरिकांकडून केली जाते.